शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आजपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर प्रत्येकी दोन हजार रुपये जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, म्हणजेच की शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार नाही, त्याची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा गेल्या कित्येक दिवसापासून आता चर्चा सुरू होती की आता नमो शेतकरी योजनाचा हप्ता आज येणार, उद्या येणार आणि प्रत्यक्षित रक्कम खात्यात ही जमा सुद्धा झालेली नाही. मात्र आता या सगळ्याच्या अफवावर आता पूर्ण विराम मिळाला आहे, म्हणजेच की लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसान योजनाप्रमाणेच आता नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये लवकरच थट्टे शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले बघा दोन ऑगस्ट रोजी पीएम किसानचे पैसे जमा झाले त्यात बघा, आणि आता नमो शेतकरी योजना सुद्धा आजपासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता दोन हजार रुपये जमा होण्याची अशी खात्री आपल्याला माहिती समोर आलेली आहे. बघा आपल्या बघा शेतकरी मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण आता शेतकरी आता उत्सुक झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पण अजूनही दोन हजार रुपये मिळाले नव्हते. आता या विषयावर बघा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच महत्त्वाची बैठक आता घेतलेली आहे आणि त्यांनी तातडीने निर्णय जाहीर केलेला आहे. त्यांनी बैठकीत कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे देखील उपस्थित होते आणि त्या सुद्धा महत्त्वाच्या स्पष्टीकरण त्यांनी सुद्धा दिलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, दरम्यान बघा माजी मुख्यमंत्री माणिकराव कोकटे आता या पदावरून नसल्याने याबाबत स्पष्ट स्पष्टपणे फडणवीस साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, त्यामुळे बघा शेतकरी बांधवांनी आता निदर्शक राहावे, यानी की टेन्शन फ्री राहावे. आता शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री साहेबांनी नुकतीच एक ऑर्डर कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांच्याकडे सोपवली गेलेली आहे आणि त्यामुळे आज राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये मोठा आनंदाचा दिसतोय. बघा शेतकरी मित्रांनो, त्यांचे कारण दोन हजार रुपये आता हप्ता आता थट्ट खात्यात जमा करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर प्रत्येकी दोन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. आता राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या यांनी देखील मुख्यमंत्र्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहे की आता लवकरात लवकर शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर बघा सातवा हप्ता शेतकऱ्याच्या नमोचा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात यावा. त्यानुसार आता हे निर्णय अंमलात आणला गेला. शेतकऱ्यांना माहीतच आहे की आता नुकतीच पीएम किसान योजनाचा वीसवा हप्ता मिळाला आणि त्या खात्यावर आता बघा दोन हजार रुपये जमा केले जाणार आहे. त्याच त्याच पद्धतीने ज्या शेतकरी बांधवांना पीएम किसान योजनाचा हप्ता मिळाला आहे त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता मिळणार आहे. लक्षपूर्वक आहे शेतकरी मित्रांनो, आता त्यामुळे आपल्यापैकी ज्यांना पीएम किसानचा हप्ता जमा झालेला आहे त्यांनाच खात्री बघा त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. त्यांनाच लवकरात लवकर आता नमो शेतकरी योजनेचा सुद्धा दोन हजार रुपये बँकेत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनाचा हप्ता बराच काळ आपल्याला मिळाला नव्हता, त्यामुळे आता गावागावी चर्चा सुरू होती की हे हप्ता नेमके कधी जमा होणार. रक्कम न आल्यामुळे अनेक शेतकरी बांधव नाराज झाले होते. खरं तर दोन्ही योजनाचे मिळून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे चार हजार रुपये जमा व्हायला होते, पण शेतकरी मित्रांनो बघा, पण पैसे नाही मिळाल्यामुळे सगळ्यामध्ये बघा नाराजी व्यक्त झाली होती. मात्र आता मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः मोठी घोषणा केलेली आहे, लवकरच आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात हा हप्ता जमा करण्यासाठी अधिकृत आदेश निघाले आहेत. बघा म्हणजेच की वाट पाहणाऱ्या कालावधी आता संपलेला आहे आणि आता प्रत्यक्ष आता बघा पैशाची नोंद खात्यात होणार आहे. यामध्ये आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण की शेतकरी मित्र बघा, मुख्यमंत्री साहेबांनी आता स्पष्ट सांगितले की आता हे पैसे सर्वच जिल्ह्यामध्ये एकदमच आजच जमा होणार नाही. लक्षपूर्वक ऐका, सगळ्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार नाही. काही ठराविक जिल्ह्यामध्ये आज रक्कम जमा होईल, तर उरलेल्या जिल्ह्यामध्ये उद्या किंवा पुढच्या टप्प्यामध्ये पैसे जमा केले जातील. सरकारने आज ज्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे त्यांची यादी देखील जाहीर केलेली आहे. म्हणजेच की हप्ता थोड्या थोड्या टप्प्यामध्ये सगळ्याच जिल्ह्यामध्ये पोहोच पोहोचणार आहे. राज्य सरकार बघा, राज्य सरकारने या योजनेसाठी मोठी निधी आता उपलब्ध करून दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका, त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होऊ लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे हे आजपासून बघा आजपर्यंतची सर्वात मोठी ही बातमी आपल्या खात्रीशी अपडेट शेतकरी बांधवासमोर आलेली आहे. आता बरेच काळ आपण एकत्र होतो की पैसे आज मिळणार उद्या मिळणार, पण प्रत्यक्षित रक्कम खात्यात दिसत नव्हती, म्हणजेच की जमा होत नव्हती. मात्र आता सरकारने स्पष्ट केले आहे की आज फक्त काही ठराविक जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी सन्मानित निधी योजनाचा हप्ता म्हणजेच की सातवा हप्ता हे आज उद्या आणि त्यानंतर उरलेले जिल्ह्यामध्ये हप्ता टप्प्याटप्प्याने जमा केला जाणार आहे. बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये आज रक्कम मिळणार आहे यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे सातवा हप्ता त्याच शेतकऱ्याच्या खात्यात जमा केला जाईल. ते बघा याआधी सहा हप्ते मिळाले आहेत आणि बघा पी एम किसान योजनाचा हप्ता देखील मिळाला आहे. आता म्हणजेच ज्यांना ज्यांना पी एम किसान योजनाचा हप्ता मिळाला त्यांनाच यावेळेस नमो शेतकरी योजनाचा लाभ मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता काही दिवसापासून पी एम किसान योजनाचे दोन हजार रुपये जमा झाल्याचा एस एम एस आपल्याला मोबाईलवरच आला होता. अगदी त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी योजनाचा सुद्धा आपला आता एस एम एस देखील शेतकऱ्यांना येणार आहे. पण येथे एक मोठं अडचण आहे. आता शेतकरी मित्रांनो, ती अडचण काय बघा, सर्वात मोठी अडचण म्हणजे की हे हप्ता सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण की मुख्यमंत्री साहेबांनी पेपरमधून स्पष्ट केले आहे की बघा सुरुवातीला फक्त काही निवडक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. ते कोणते जिल्हे आहे बघा. त्याचबरोबर आता सरकारने अनेक शेतकऱ्यांनी या योजनातून अपात्र सुद्धा ठरवण्यात आलेले आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनाचा हप्ता जर सर्वांना मिळाला असेल तर नमो शेतकरी योजनाचा हप्ता मात्र प्रत्येकालाच मिळणार नाही.
कारण नवीन अटी आणि नवीन नवीन नियम लागू करण्यात आलेले आहे. बघा, त्यानुसार काही शेतकऱ्याला लाभ मिळणार नाही. याशिवाय वेळेवर फक्त काही विशिष्ट बँकेमध्ये खातं असलेल्या शेतकऱ्याला हप्ता जमा होईल. आज सरकारने स्पष्ट केले आहे की एकूण बारा जिल्ह्यामध्ये या टप्प्याटप्प्यात निधी जमा होणार आहे. या योजनाचा एक अतिशय महत्त्वाचा आट ठरवलेली आहे. बघा बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. कारण बघा, मुख्यमंत्री साहेबांनी आता स्पष्ट सांगितले की ज्या शेतकऱ्याला फार्मर I D card काढलेले आहे बघा त्यांनाच हे शेतकरी योजनाचा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की ज्याकडे हे I D card नसेल त्यांना या टप्प्यात दोन हजार रुपये हप्ता मिळणार नाही. म्हणून जर तुम्ही जर फार्मर I D card आधीच बनवलेली असेल तर निश्चित राहा, काळजी करू नका. बघा, सरकारकडून तुमच्या खात्यात थट्ट पैसे जमा होतील. तर मग आत्ता पाहूया की आज टप्प्याटप्प्याने नेमके कोणकोणत्या शेतकरी बांधवांना पात्र ठरणार आहे, म्हणजेच की कोणत्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आज पैसे जमा हो जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. बघा, आता दोन हजार रुपये आता हप्ता जमा होणार आहे. आता आपल्याला पाहूया की आता बघा बारा जिल्ह्यात कोणते आहे. बघा, कोणत्या बारा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहे, जिथे सरकारकडून या टप्प्यात निधी जमा होणार आहे. तसेच कोणत्या बँकेत खातेदाराला शेतकऱ्यांच्या थट्ट पैसे मिळतील, बघा याच देखील खुलासा सरकारने केला आहे. या संपूर्ण माहिती अगदी थोडक्यात आपण लगेच पाहून घेऊया. त्याचबरोबर बघा, ज्याच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे बघा अशा शेतकरी बांधवांना या योजनेचा फायदा तात्कालीन मिळणार आहे. बघा, कारण सरकारने स्पष्ट सांगितले आहे की पिवळे किंवा केसरी राशन कार्ड शेतकऱ्यांच्या खात्यात बघा खात्यात या टप्प्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जाणार आहे. बघा, अजून एक महत्त्वाची गोष्ट सरकारने स्पष्ट केली आहे, ज्या शेतकऱ्याला आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक केलेले आहे त्यांना देखील बघा खात्यात हप्ता आज जमा होणार आहे. आणि पण ज्यांना अजून सुद्धा आधार कार्ड पूर्ण बँकला लिंक केलेले नसेल त्यांना वेळेवर निधी मिळणार नाही. इथे एक गोंधळ होतो. बऱ्याच जण म्हणतात की आमचे आधार कार्ड लिंक आहे, मग पैसे का आले नाही? बघा, तर लक्षात ठेवा, आधार कार्ड हे कायमस्वरूपच राहत नाही. बघा, सरकारच्या नव्या नियमानुसार प्रत्येक सहा महिन्याला हे लिंक आपोआप कट होतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो दर सहा महिन्याला आपले आधार कार्ड पुन्हा बँकेमध्ये जमा करण्याची गरज असते, नाहीतर योजना हप्ता तुम्हाला खात्यात जमा होणार नाही. बघा, सरकारने नव्या नियमामुळे वेळेवर लाखो शेतकरी अपात्र ठरले आहेत. या अगोदर बघा मुख्य कारण म्हणजेच की त्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले नाही. फक्त आधार कार्ड पुरावाच नाही, ते तुमच्या पासबुकला जोडलेले असणे फार महत्त्वाचे आहे. अनेक बांधव फक्त बघा हप्त्याची वाट बघत बसतात, पण आता असंच चालणार नाही. कारण शेतकरी मित्रांनो बघा, सरकारने स्पष्ट केलेले आहे की तुमचे बँक खाते State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India, post office किंवा इतर कोणत्याही सरकारी अर्थात खाजगी बँकेत असेल तर आधार नंबर बँक खात्याशी जोडलेले असायला हवे, अन्यथा तुमच्या खात्यात पैशाचा हप्ता म्हणजे की सातवा हप्ता जमा होणार नाही. त्यामुळे वेळेवर हे काम करून घ्या, नाहीतर तुम्हाला नमो शेतकरी योजनाचा हप्ता तुम्हाला गमवावा लागेल. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की ज्या शेतकऱ्याला आपलं आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले नसेल त्यांना आता कुठलेही सरकारी योजनाचे पैसे मिळणार नाही, कारण सरकार आता थेट आधार क्रमांकावर रक्कम वितरित करत आहे. बघा, म्हणजे जर तुमचे पासबुक आणि आधार एकमेकांशी लिंक असेल तर तुमच्या खात्यात पैशाचा हप्ता जमा होणार आहे. आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे बघा, नाहीतर तुम्हाला बांधवांना बघा, त्यामुळे बांधवांनो एकदा नक्की तपासा की तुमचं आधार कार्ड बँकेला जोडलेले आहे का, तसेच फार्मर I D card काढलेले आहे का, कारण सरकारने स्पष्टपणे कळवले की त्या बघा तुमचं राशन कार्ड सुद्धा के वाय सी पूर्ण झालेली असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार व तसेच कागदपत्र व्यवस्थित असल्याशिवाय योजनाचा फायदा मिळणार नाही. तुमचे राशन कार्ड के वाय सी झालेली असेल किंवा फार्मर I D card काढलेली असेल तर तुम्हाला आता पैसे मिळणार आहे. बघा लक्षपूर्वक आहे का, कारण की दोन्ही कागदपत्र पूर्ण असतील तुमचे तुमच्या बँक खात्यात हे हप्ता जमा होणार आहे. आता इथे एक मोठा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, नेमके कोणते ते जिल्हे आहेत जेथे सरकारकडून निधी थट्ट म्हणजे की जमा करण्यात येणार आहे, जाणून घ्या. बघा सगळ्यात महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा नियम सरकारने जाहीर केला आहे बघा, ते म्हणजे बघा जर तुमचं आधार कार्ड दहा वर्षापूर्वी असेल, बघा दहा पूर्वी असेल तर ते तुम्ही आतापर्यंत अपडेट केले नसेल तर तुम्हाला ते हप बघा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला ते आधार कार्ड अपडेट करणे खूप गरजेचे आहे. बघा त्या तातडीने अपडेट करून घ्यावे लागेल, नाहीतर खात्यात पैसे जमा होणार अडचण येऊ शकतात. त्यामुळे उशीर ना लावता आधार केंद्रावर जाऊन हे प्रक्रिया पूर्ण करून घ्या. जर तुमचे आधार कार्ड शेवटी बघा दोन हजार पंधरा मध्ये अपडेट झालेले असेल तर आता दोन हजार पंचवीस मध्ये ते पुन्हा तुम्हाला अपडेट करून घ्यायची आवश्यकता आहे. बघा सरकारने स्पष्ट केलेलं आहे की आधार कार्ड वेळेवर अपडेट नसेल तर खात्यात हप्ता जमा होणार नाही. याशिवाय आणखीन एक मोठा मुद्दा आहे की बघा अनेक शेतकऱ्याला आधार कार्डवर नाव आणि बँक पासबुकावरील नाव जुळत नाही. उदा उदाहरणार्थ बघा सुके असे लिहिलेले असेल तर बँकेचं सरक बघा सखाराम असे नाव आहे, तशा काहीच जन्मतारखेचे सुद्धा फरक आहे. अशा लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो अजून लक्षपूर्वक आहे का बघा, आता या ठराविक बँकेमध्ये आपल्याला थट्ट शेतकऱ्यांच्या खात्यात हे हप्ता जमा केला जाणार आहे. सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत बघा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. ग्राहकांना जर तुमचं खातं एस बी आयमध्ये असेल तर तुमच्या खात्यात पहिल्यांदाच योजनाचा रक्कम येईल. याशिवाय अजून काही महत्त्वाच्या बँकेमध्ये निधी पाठवली जाणार आहे. बघा bank of Maharashtra, bank of India, post office, अजून Canara bank, H D F C bank, H बघा एफ कोटक महिंद्रा बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सरकारी बँक. म्हणजेच की मित्रांनो जर तुमचं खातं यापैकी कुठल्याही बँकेत असेल तर सरकारने जाहीर केलेल्या योजनाचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. बघा यात काही शंका नाही. जर तुमचे खात्यावर सांगितलेल्या बँकेमध्ये नसेल तर काळजी करू नका, तुम्हाला हप्ता मिळणार आहे. फक्त थोडा उशीर होऊ शकतो, पण आजच बघा आजच्या दिवशी सरकारकडून सरकारकडून निधी थट्ट जमा होणार आहे. फक्त त्याच निवडलेल्या बँकेमध्ये आणि ठराविक बारा जिल्ह्यामध्ये आता या बारा महत्त्वाच्या जिल्ह्यात कोणते ते पाहूया. बघा यामध्ये रत्नागिरी आहे, रायगडमध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहे, अहमदनगर, नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बघा पुन्हा एकदा अहम अहमदनगर बघा समावेश आहे. म्हणजेच की मित्रांनो, जर तुम्ही या जिल्ह्यापैकी कुठलेही जिल्हा असेल तर तुम्हाला आज तुमच्या खात्यात वर उल्लेख केलेला आहे की बँकेपैकी एखादी असेल तर तुमच्या बँकेत आता आजच रक्कम जमा होण्याची शक्यता खूप जास्त आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, खूप जास्त आहे. आणि सरकारने अगदी स्पष्ट शब्दात सांगितले की नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बघा अहमदनगर आणि रायगड या निवडक जिल्ह्यामध्ये सध्या निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात हे टाकला टाकायला टाकली जाणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नका. अनेक दिवसापासून बाजारात चर्चा सुरू होत्या की शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मिळणार किंवा दोन हप्ते एकदाच मिळणार, पण सरकारने आज स्पष्ट केलेले की बघा असे काही नाही, प्रत्येक शेतकरी बांधवांच्या खात्यात फक्त दोन हजार रुपयाचाच रक्कम जमा होणार आहे आणि ते देखील आजच बघा आजच्याच दिवशी फक्त वर उल्लेख केलेल्या जिल्ह्यामध्ये आणि निवडक बँकेमध्ये जमा केला जाणार आहे. आणि आज आपण पाहिलं की कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये सरकारकडून हप्ता जमा होणार आहे. ही माहिती तुम्हाला नक्की उपयोग वाटली असेल तर अशाच तुमच्याकडे अजून शंका असतील किंवा काही नवीन माहिती असेल तर तुम्ही आम्हाला लगेच सांगा, आम्ही तुम्हाला लगेच या व्हिडिओच्या माध्यमातून कळवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.